आम्हाला भीक नको आहे. तर हक्काचं म्हणायचं काय मित्रांनो, की आपला हक्क कशावर आहे? तर मी एक पोस्ट केली होती की बुवा शासनाने जे वीज बिल माफ केलंय किंवा पाच वर्षे आपल्याला वीज बिल नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं की बुवा त्यांनी त्याच्यामध्ये आट दिलेली आहे की साडेसात एच पी पर्यंतच तुम्ही मोटरी म्हणजे तुम्हाला साडेसात एच पी पर्यंतच वीज बिल माफ आहे. त्याच्या पुढे जर तुमची दहाची मोटर असेल किंवा बाराचे पंप असेल तर त्याला तुम्हाला वीज बिल भरावं लागेल, असं त्यांनी ते आट टाकेले. तर त्याच्यावर आपण ती पोस्ट केली ती व देताना सरसकट देण्यात यावं, म्हणजे बारा एच पी पर्यंत त्याला करण्यात यावं. तर त्याच्यावर एका भाऊनी कमेंट केलेली आहे मित्रांनो, आणि ते कमेंटच्या विषयावर म्हणजे आपल्याला हा विषय घ्यायला लागला, नाही तर आपल्याला तो विषय घ्यायचा पण नव्हता. की त्यांना कमेंट केली ते पहिलं काय फुकट घ्या ना मग असं लिहिलं, आणि जे दिलं जातं त्यात शेतकरी म्हणजे आता शेतकरीच म्हणायला लागेल, मी काय माझ्या वैयक्तिकसाठी ते काही मागितलं नव्हतं, दिल्या जातं त्या समाधानी शेतकरी म्हणजे राहत नाही कोणी, असं शेतकरी शब्द नाही पण राहत नाही कोणी असं त्या भाऊनी लिहिलं. आणि त्याच्यानंतर काय केलं बुवा, लाडकी बहीण जे दिलंय आता शासनाने पंधराशे रुपये, तर उद्या लोक काय म्हणतील तीन हजार द्या असं बी लोक म्हणतील, असं त्यांनी कमेंटमध्ये दिलं. पीएम निधीचं जे दोन हजार जे शेतकऱ्याला मिळतात, उद्या लोक म्हणतील चार हजार द्या. शेतकरी अनुदान पाच हजार आता जे देऊ राहिले शासन, तर लोक काय म्हणतील का दहा हजार द्या. म्हणजे असं जे आहे की त्यांनी त्या आपल्या टिप्पणीमध्ये दिलंय की हाही त्याच्यात तुम्ही समाधान मानत जा आणि उगाचच विरोध करायचा म्हणून तुम्ही विरोध करता म्हणजे असं. आणि परत त्यांनी टिप्पणीमध्ये लिहिलं की बाबा माझं वैयक्तिक मत आहे, पण मित्रांनो विरोध करायचा म्हणून मी पहिलंच सांगितलं की आम्हाला कोणत्याही पक्ष पक्षाशी आम्हाला काही घेणदेण नाही. आणि मी स्वतः एक शेतकरी शेती करतोय. आता ते भाऊ काय शेतकरी आहे का नाही ते मला काय माहित नाही, कारण ते ह्या पद्धतीने जर टिप्पणी केली असेल तर बहुतेक शेतकरी नसावेच ते, कारण शेतकरी असं कोणी अशा पद्धतीने टिप्पणी करू शकणार नाही. आणि फुकट घ्या म्हणजेच काय की बुवा आम्हाला फुकट घ्यायचंच नाही भाऊ, कारण फुकट आम्ही मागतच नाही, जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला द्या. आम्ही लाडकी बहीण योजना नाही आमच्या महिलांना मागितली नाही, आम्ही शेतकऱ्यांना मागितलं. परत तुम्हाला सांगतो पीएम किसान योजनेचे जे दोन हजार रुपये जे देतात हे काय शेतकऱ्यांना मागितले नव्हते, ते तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी राजकीय दृष्टिकोनातून पुढे निवडून यायसाठी तुम्ही हे हत्यार वापरलेले आहे.
शेतकऱ्यांना थोडीच असं काही मागितलं होतं. दुसरी गोष्ट, अनुदानाचा पाच हजार अनुदानाचा तुम्ही विषय काढला, लोक म्हणतील दहा हजार द्या. तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की तुम्ही जे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देऊ राहिले, आता त्याच्यात बी बरंच किचकट काम आहे की ज्यांच्या कोणाच्या मागच्या वेळेस ज्या पेरी आपण केलेल्या आहे त्या काहीच्या सातबारेवर त्या पेरी आलेल्या पण नाही, म्हणजे तिथं किती शेतकऱ्याला मिळतंय नाही मिळतंय याच्यावर अजून खूप काही मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही हेक्टरी पाच हजार देतात, म्हणजे मग आता हेक्टरी जर पाच हजार तुम्ही कापसाला आणि सोयाबीनला देऊ राहिले तर विचार करा मग कापूस म्हणजे हेक्टरीमध्ये काय मदत म्हणजे काय मिळणार आम्हाला, एक हेक्टरमध्ये कापूस किती होईल, सोयाबीन किती होईल. तर ह्या हिशोबाने तुम्ही हेक्टरी नाही देता की तुम्ही जे तुमचे भाव आहे, काय म्हणतो हमी भाव, त्या हमी भावापेक्षा बी शेतकऱ्यांना कमी विकलेलं आहे. तर त्याच्या पुढचं जे आहे बुवा, समजा आता चार हजार आठशे रुपये जरा सोयाबीनचा हमी भाव आहे, तर आमचं सोयाबीन चार हजार विकलेलं आहे, तर तुम्ही आम्हाला क्विंटला मागं वरचे हजार रुपये द्या, आपला आठशे रुपये द्या. मग त्यावेळेस आम्हाला ख वाटण बघा शासनाने हमी भाव जाहीर केलेला आहे आणि तो खरंच शेतकऱ्याला मिळाला. दुसरी गोष्ट कापसाचं तेच आहे की बुवा हमी भावाप्रमाणे म्हणजे कापूस जर आम्हाला तिथं हेक्टरमध्ये दहा क्विंटल होत असेल, बारा क्विंटल होत असेल, तर बुवा आम्ही आता साडेसहा सात हजारांना कापस विकली लोकांना, आणि तुम्ही जरा आठ हजार नऊशे असं काही कापसाचा भाव देता तर वरचे पैसे तुम्ही क्विंटलाप्रमाणे आम्हाला द्या. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरीची नुकसान आहे ती भरून निघन. आता तुम्ही पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान देता, म्हणजे वरून परत आमच्यावर उपकार केल्यासारखा दाखवतात की बुवा आम्ही दिलंय, तुम्ही दिलंय हे आम्ही मान्य करतो, आम्ही नाही म्हणत नाही. आणि आम्ही शेतकरी लोक असे आहे की बाबा काही का होईना मिळालंय तरी आम्ही समाधानी आहोत. पण आम्ही काय म्हणतोय की बुवा आम्ही जे मागतो ते आम्हाला द्या ना, आम्ही फुकटचं तुम्हाला देऊच नका आम्हाला. आम्हाला पहिली गोष्ट जे <coughs> पहिली गोष्ट स्वामीनाथन आयोग लागू करा. ही किती वर्षाची मागणी शेतकरीची, याला हेच सरकार नाही, याच्या आधीचं जे सरकार होतं केंद्रातलं तेव्हापासून हे स्वामीनाथन आयोगच चालू आहे. तर यांनी दोन हजार चौदा मध्ये जे नवीन सरकार आलं यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये केलं बी होतं की आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू. म्हणजे ह्या वर्षानुवर्षे ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे, शेतीला चोवीस तास म्हणण्यापेक्षा बुवा दिवसा बारा तास तरी लाईट द्या. परत काही काही उत्पन्न असे की त्यांना हमी भाव नाही. जसा कांदा आहे, कांद्या उत्पन्नाला खर्च जादा आहे पण त्याला हमी भाव नाही शासनाचा, की बुवा जसं कपाशीला तुम्ही हमी भाव जाहीर करता तो बी काय म्हणत असा नाही आहे, म्हणजे शेतकऱ्याला पाहिजे तशा पद्धतीने त्याला भाव नाही. जर स्वामीनाथन आयोग जर लागू केलं तर प्रत्येक मालाला पन्नास टक्क्याच्या याच्यावर आधारभूत किमतीवर ते आम्हाला नफा मिळेल. आता तुम्ही जो आम्हाला नफा देतात हा पंधरा टक्क्यावर पंधरा टक्क्याचे याच्यावर तुम्ही सध्या आम्हाला नफा देऊ राहिले, म्हणजे तुम्ही आमचा उत्पन्न खर्च धरता किती, त्याच्यावर तुम्ही आमचा नफा पकडिता किती, म्हणजे कुठं काही गणित आहे का, म्हणजे ह्या गोष्टी आहे. आणि याच्यासाठी आम्ही काय म्हणतो बुवा आमचा अधिकार. दुसरी गोष्ट, जे कंपन्या स्वतःचा प्रॉडक्ट बनवतात ते स्वतः त्यांच्या किमती ठरवितात, तसं शेतकऱ्याचं नाही. शेतकऱ्याने स्वतः माल बनवलेला आहे, ते त्याची किंमत सरकारच्या हातात आहे, शेतकरी ठरवू शकत नाही. मग हे जर अधिकार आम्हाला आमचे दिले तर तुम्हाला म्हणजे आम्हाला तुमची भीकच नको. हे एवढे अधिकार फक्त आमचे जे अधिकार आहे हे आम्हाला द्या. हे सोपं साधं शेतकरीचं सोपी आणि सरळ गोष्ट आहे. आणि ज्यांना कोणाला आम्ही जे बोलतोय ते जरा कोणाला म्हणजे ज्यांनी जसं ते टिपणीमध्ये सांगितलंय फुकट घ्या, फुकट घ्या म्हणजे पहिले ह्या जर वृत्ती बदलल्या, ह्या जर गोष्टी तुम्ही शेतकऱ्याला दिल्या तर शेतकऱ्याला फुकट काहीच लागत नाही भाऊ. शेतकरीच फुकट वाटायला बसला. आज शेतकऱ्याला चारू बाजूनी फुकट खाणारेच हे सगळे. मोंढेर जा तुम्ही, कमिटीमध्ये जा, आडतवाले आहेच, इकडे बाहेर व्यापार लोक आहेच, म्हणजे सगळे आणि सगळे शेतकऱ्याच्या जीवावर पोट भरून मोठे झालेले. आणि तुम्ही आम्हाला सांगता फुकट घ्या, फुकट घ्यायची भाषा आम्ही कर आम्ही करू, पण तुम्ही आमचे जे अधिकार दाबलेले ना शासनाने, हे अधिकार जर शेतकऱ्याला दिले दिलं ना तर आम्ही फुकट देऊ. ही ही शेतकरीची वृत्ती आहे. म्हणून फुकट घ्या हे नाही तर आमचे अधिकार भाव ठरवायचा, स्वतःचा मालाचा भाव ठरवायचा अधिकार शेतकऱ्याला द्या. बघू कस काय शेतकरीला शेतकरी तुमच्याकडे भीक मागत. पण निसर्गाचं ज्या गोष्टी आहे, निसर्गाचे जे आता काही विम्याचे ज्या गोष्टी आहे, बांधाला बांध खेटून असून काहीला <clears throat> पाचशे रुपये मिळाले तर काहीला पन्नास हजार रुपये मिळाले, म्हणजे एवढी तफावत तुमच्यामध्ये. आणि तुमचं एक धोरण काय आहे सरकारचं मित्रांनो, की काही शेतकऱ्याला द्यायचं काही शेतकऱ्याला नाही द्यायचं, म्हणजे काय करायचं की हे एक नाही झाली पाहिजे, म्हणजे एक होऊन उठवा नाही केला पाहिजे. आता मला जर मिळालं आणि समोरच्याला नाही मिळालं तर मी म्हणतो जाऊ दे मला मिळालेले कुठे जायचं त्याच्या मागं, म्हणजे ते गर्दीमध्ये जायचं बुवा किंवा आंदोलनामध्ये शिरायचं, मला मिळालं संपला विषय. म्हणजे हे बघा तुम्ही आतापर्यंत जेवढ्याच काही किमी या लोकांनी दिलेल्या आहे याच्यामध्ये यांनी दुधा भावच केलेला आहे, याला द्यायचं त्याला नाही द्यायचं. आणि मग मी जे साडेसात एच पी पर्यंत यांनी जी आट घातली आणि वरून सांगतात की पाच वर्षे आम्ही वीज बिल माफ केलंय, म्हणजे वीज तुम्हाला वीज बिल येणार नाही, वीज माफ केली, तर साडेसात एच पीची जी आट घातली म्हणजे याच्यात बी शेतकऱ्याची फूट केली की नाही केली, की ज्यांच्या साडेसात एच पी पर्यंत मोटरी आहे ते त्यांना काही त्याचं उठवा करायची गरज पडायची नाही, आणि ज्यांची दहा एच पी बारा एच पी पर्यंत आहे, ज्यांचे दहा दहा बारा बारा किलोमीटरवरून पाईपलाईन आहे, त्यांचं खरंच साडेसात आणि पाच एच पी पाणी येईन का हो तिथं? म्हणजे याच्यासाठी त्या शेतकऱ्याला उठाव करावा लागेल किंवा त्यांना भांडा लागेल सरकारशी. मग त्याच्यापेक्षा अर्धे शेतकरी सरकारनं काढून घेतले, अर्धेच्या वर निघते. म्हणजे हे असं गणित आहे की शेतकरीची एकजूट ठेवायची नाही. काहीला विमा मिळतो, काहीला मिळत नाही, काहीला अनुदान मिळतं, काहीला मिळत नाही. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टी योजनेच्या की सरसगट शेतकऱ्याला मिळालं नाही असं मिळालं असं होऊ शकत नाही. आता बघा इतक्या वर्षापासून चालू आहे ते, मला वाटतं देव यांच्या बीजेपीच्या सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, फडणवीस साहेब, त्यावेळेस त्यांनी कर्जमाफी जाहीर केली होती. आणि कर्जमाफी जाहीर केल्यानंतर त्यांनी काय जाहीर केलं होतं की बुवा जे नियमित कर्ज भरते भरते समजा जे लोक, जे शेतकरी वर्ग, तर त्यांना प्रोत्साहन अनुदान पर पन्नास हजार रुपये देण्यात येईल. आता किती वर्षापासून दहा दहा वर्षे होऊ राहिले, दहा वर्षापासून ती स्कीम चालू आहे, तर त्याच्यातल्या किती शेतकऱ्याला आजपर्यंत म्हणजे सगळ्याला भेटलं नाही असं नाही, पण मग काही वंचित ठेवले की नाही ठेवले, काहीला भेटलं काहीला नाही भेटलं. मग मला जर भेटलं तर मी म्हणून जाऊ दे, काय मला ओरडायची गरज आहे. म्हणजे यांची भूमिका अशी आहे की द्यायचं एकीकड लात बी मारायची आणि दुसरीकड पाय पडायची बी तयारी. म्हणजे अशा गोष्टी यांच्या आहे. पोटर बी मारायचं आणि पाठेर बी थाप टाकायची, अशा गोष्टी ह्या सरकार करते. आणि शेतकरीची एकजूट नाही होऊन द्यायचे बी यांचे याच्या मागचे प्रयत्न आहे. आणि म्हणून आम्हाला बाबा हो हात जोडून तुमचा आम्हाला काही फुकट नकोय, आमचा जो अधिकार आहे हेवा आम्हाला द्या, तुमच्या कोणा आमची काहीच अपेक्षा राहणार नाही. कारण एक तर तुमचे धोरणच सोयीचे नाही, जे शेतकऱ्यासाठी जे धोरण आहे ना तुमचे, हे अजिबात एकही धोरण असे सोयीचे नाही. कुंकडची कुंकड काही बी काय त्याला तारतंबाच नाही. म्हणजे उत्पन्न खर्च किती, त्याचं उत्पन्न किती, त्याला लागतंय किती, काही त्याचं गणित नाही, अभ्यास नाही, काही नाही काही नाही. जे स्वामीनाथन आयोगाने जे होते स्वामीनाथन आहे त्यांनी जे केलं होतं ते त्यांनी योग्य पद्धतीने केलं होतं, त्याला जर तुम्ही लागू केलं असतं तर शेतकऱ्याला हे तुम्हाला अनुदान हे दोन दोन हजार पी एम किसान योजनेचे आता विचार करा. आता काय होतं मित्रांनो, विषय निघाल्यानंतर बोलतं आणि व्हिडिओ आपला खूप लांब होईल. काय होतं, दोन हजार रुपये तुम्ही शेतकऱ्याकडून घेता, म्हणजे जसं तुम्ही आमचे उपकार केलाय, ठीक आहे, आम्ही तुमचे धन्यवाद मानतो. आणि दोन हजार रुपये तुम्ही शेतकऱ्याला देता, मग आमच्या खतावर अठरा टक्के जी एस टी, अठरा टक्के, मग हे पैसे कोणाकडे जातात आमचे? म्हणजे एक्स्ट्रा पैसा आम्हाला खताला अठरा टक्के खतासाठी एक्स्ट्रा पैसा मोजावा लागतो. म्हणजे आमचे वर्षाचे जर पकडले आम्ही तर अठरा टक्क्यानं आम्ही किती वेळेस खत घेत असेल, आणि ते जर अठरा टक्क्यानं पकडले तर तुमचे सहा हजार काय करायचे आम्हाला? दोन दोन हजार तीन हप्ते तीन तीन महिन्याला आपले चार म्हणजे <coughs> चार चार महिन्याचे दोन दोन हजार रुपये, ते बी दोन हजार रुपये बी महिना नाही. आणि वरून तुम्ही आमच्यावर उपकाराची भाषा किंवा फुकट घ्या हे शब्द बोलायचे नाही, बोलायला नाही, म्हणजे ते त्यांचे कमेंटमधलं वाक्य आहे. पण खरं जर मी त्या भावाला हे सांगितलंय की तुम्ही आमच्याकडून देता ना त्याच्यापेक्षा दुपटीनं आमच्याकडून घेऊ राहिले, हे घ्यायचं जरा बंद केलं तरी निम्मा शिम्मा शेतकरी सुधरण मित्रांनो. म्हणून शासनाला आपली हीच आहे की बुवा आम्हाला तुम्ही जे भीक म्हणून देऊ नका, आम्ही जे अधिकार मागतो हे द्या आणि हे देण्याचा प्रयत्न करा, तरच शेतकरी सुखी आणि समाधानी होईल मित्रांनो, नाहीतर असं आम्हाला काही समाधान मिळणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.